वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वर. त्रिकालवंदनीय प्राप्तस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून, तुम्हा सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून, प्रतिवर्ष एक आनंदाचा सोहळा, दहा अकरा दिवसाचा यात्रा समाधानकारक, कुठल्या प्रकारच्या अडीअडचणी न येता माऊलीचा ध्यास करून आम्ही जात असतो. तेवढंच सुरक्षित माऊली आम्हाला इथे येऊन पोहोचवितात. आल्याबरोबर आम्ही विचार केला होतो, आता सडकून झोप घ्यावं. ते नरंगलचे भक्त आले, पहाटे पाच वाजता आमच्या गावाला या म्हणून. बघा, आल्याबरोबर चालूच आहे. सर इशारा करत होते, परंतु भक्तीमध्ये आम्ही मजबूर होतो, म्हणून वीरभद्रेश्वरांच्या यात्रा महोत्सवाच्या निमित्त बोलविण्यासाठी ते आले होते. मला विचारून सांगायचं की काय पहिलेच सांगून यायचं असते. तरी काय म्हणतात, आम्ही सगळ्याला सांगून आलो, आपल्याला घेऊन येणार म्हणून सांगून आलो म्हणजे. असो त्यांची भक्ती आहे. तरी या प्रकारे अनेक भाव, भक्ती, श्रद्धा, विश्वास बाळगणारे अनेक भाविकांना आम्ही वाटामध्ये पाहिलेले आहोत. एक व्यक्ती आढळला, म्हटलं तुम्हाला पॉम्पलेट पोहोचले का? नाही म्हटलं. निरोप कसा कळाला तुम्हाला? तुमच्या पॉम्पलेटमध्ये नाव नाही, काय नाही. एक एक क्विंटल अटकूर शिजून ठेवलेले ते पोहा. माऊली तुमच्या द्वादशीला आमच्याजवळ येते म्हणून आम्हाला विश्वास आहे, त्या अंदाजानं आम्ही केलो. नावाचा गरज नाही मला. मग कधी कधी दोन दिवस पौर्णिमा आला तर कसं करणार आहे म्हणून पहिला जे मुक्काम पडते तुमचा त्यावेळी आम्ही फोनवरच संपर्क साधत राहतो, दिंडी आले का, दिंडी आले का म्हटलं तर आपण होऊन त्यांना व्यवस्था करा म्हणून म्हणायचं गरज कुठं बी आपल्याला भासत नाही. त्यांनाच एक प्रकारचे वर्षाच्या अगोदरच त्यांना माहिती असते की दिंडी येणार आहे, मन्मथ माऊलीचा सानिध्यात जाणार आहे, आम्ही सेवा करणं जरुरी आहे म्हणून. या प्रकारचे अनेक उदाहरणं त्या ठिकाणी आपण पाहिलेले आहोत. तर अत्यंत निष्ठा बाळगणारे भक्त, त्यांच्याकडून आम्हाला सेवा मिळते. अनेक काही गोष्टी आपल्याला सुधार करून घ्यायचं आहे, काही काही आपल्याला आपण कमी असतो त्या ठिकाणी, ते कमी असलेले पूर्ण करावं. तर आज सर आता तुम्हाला बोलले, आंध्रा, महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा चार राज्यामध्ये तमलूरचं नाव गाजू लागलेले आहे. किती आनंदाचं. रात्री दोन वाजता दोन ट्रॅव्हल्स आले नांदेड जिल्ह्यातून. मी अचानक उठलो होतो, ते ट्रॅव्हल्स बाजूला थांबले. तिथून काय म्हणतात, विश्रांती करायला मस्त आहे, तमलूरच्या आप्पाचा मठ आहे ना इथं, त्या ठिकाणी कुठं जायचं तुम्ही? रात्री दोन वाजता आले. म्हणजे हक्काना तमलूर म्हटलं, हक्काना बोलतो लोक, म्हणजे तिथं भेदभाव त्या ठिकाणी आपण पाहू शकत नाही. काही प्रेमळ जे आपण जास्त प्रेम ठेवलेले आहे ना आपला, ज्या ठिकाणी अत्यंत आपला प्रेम असतो, अत्यंत प्रेम, अत्यंत प्रेम आई, अत्यंत प्रेम वडील, अत्यंत प्रेम बहीण, जे जवळच एकदम जवळचा. मी वाटामध्ये पाहिलं, माझ्या कानात पडले आवाज, म्हणून तुम्हाला बोलतो. जास्त काही सांगायचं नाही, वेळाचा अभाव आहे. काय कानात पडलं?
ज्यांच्या प्रती अत्यंत निष्ठा, अत्यंत प्रेम बाळगलेले व्यक्तींना असा प्रकारच्या शिव्या देतो. आईला पूज्य भाव म्हटलेले आम्ही आईचं नाव घेऊन शिव्या शिकलो. आईचं नाव घेऊन शिव्या देणे कशा करता? याच्या मनाला असा धक्का बसावं, आईचं नाव घेऊन शिव्या दिल्याबरोबर हे व्यक्ती विचलित व्हावं म्हणून त्या आईला शोधून काढले. किती हुशार माणसं, विचार करा. नंतर वडिलाला शोधून काढलं. म्हणजे ज्या ठिकाणी अत्यंत प्रेम असते त्या ठिकाणी त्याचं नाव घेऊन शिव्या दिलं म्हणजे ह्याला मार पडल्यासारखं पडते. नंतर बहिणीच्या नावानं शिव्या, आईच्या नावानं शिव्या, वडिलाच्या नावानं शिव्या. बघा, म्हणून नांदायला गेलेले जे लेकरू आहे, लेकराला किती शिवे दिलं तर चालते, परंतु आईचं नाव घेऊन ज्यावेळी शिवे दिले त्याला सहनच होत नाही. मी पुष्कळ सहन केलो आप्पा, परंतु माझं आईचं नाव घेऊन ज्यावेळी बोलत ना त्यावेळी मला सहन होत नाही, या घरामध्ये मला राहायचंच नाही, या प्रकारे स्थितीमध्ये ते माय पोहोचतात. म्हणून आपला जो यात्रा असतो त्या यात्रामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून एक व्यक्तीला सुद्धा कोणाच्याही मन न दुखविता सुगम रीतीने आपण गेलं तर त्या ठिकाणी आपला केलेले जो पवित्र पदयात्रा आमच्या मनातील मनोकामना पूर्ण करू शकतो. मी अचानक घाई असल्यामुळं आशिषानंद महाराजजी, हरिहरानंद महाराजजी म्हणून नाव ठेवले त्यांच्या. आता परवा परवा इथे येऊन गेले, ते शेतात होते. मी मला गडबड आहे अप्पाजी, मला जाऊन मला अंगपूजा करावं लागते, हे करा म्हटलं. तरी त्यांनी काय म्हटले, तुमच्या भक्ती, तुमचा प्रेम, तुमचा भाव हे सगळं बघून मला सद्बुद्धी भगवंत असा कृपा करावं, तुमच्या सोबत TAMLOOR पासून चलत येण्याचा बुद्धी मन्मथ माऊली द्या. जगद्गुरूच्या मनामध्ये हे भावना निर्माण होते. मग किती प्रेमळ भाव असेल तुमच्या, किती अटूट भाव असेल. तर त्यांनी अजून एक गोष्ट बोलले, फक्त चाललं तर जमणार नाही, ज्यांच्या फारच अडचणी आहे, ज्यांच्या मनोकामना अजून पूर्ण झालेले नाही, त्यांनी परमरहस्य ग्रंथाचा पारायण वाटामध्ये जाता जाता त्यांनी पारायण करावं. जो व्यक्ती पारायण करतो मन्मथ माऊली त्यांच्या जीवनामध्ये अडचणी असलेले पार करून टाकतो. त्या प्रकारे माऊलीचा श्रद्धा बाळगून तुम्ही निघालात. काही व्यक्तींना काही मागायचं नाही, काय बोलायचं नाही, काय अपेक्षा नाही, कुठल्या प्रकारचा नवस नाही, नसताना सुद्धा काही भक्त चलत निघाले, कारण तेवढंच आम्हाला आनंद भक्तीमध्ये काहीतरी थोडासा बांधून घेण्याचा गटोडा आपल्याला सापडते म्हणून निघालेले आहेत. आणि तिथं गेल्यानंतर मी पाहिलं सेवाभाव कसा असते. इथं तर आपले विभूतिवार परिवार, काय म्हणतात तुम्हाला विभूतिवार, दुसरं कोणती आहे का? हा, विभूतिवार परिवार स्वच्छताला जास्त महत्व दिलेले आहेत. आपल्या गावात गावातील स्वच्छता, मठातील स्वच्छता, भांड्या स्वच्छता, बर्तन स्वच्छता, सगळं स्वच्छता बाळगण्याचा जो जिम्मेदारी के साथ. या या पुढे या. आता आता अंतापूरकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तर तेवढं या पुढे या, तेवढा लांबून आप्पा दुरून आलेले आहेत. मी इथून थोडा चलत जाऊन आप्पाचं दर्शन घ्यावे म्हणून अंतापूरकर साहेब या ठिकाणी आलेले आहे दर्शनासाठी. मन्मथ माऊलीचा कृपा आशीर्वाद त्यांना असावा. या. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज जय. हा म्हणतात ओम. तिकडे तिकडे बघ. ओम नमः शिवाय. माताजी फार आठवण काढतो तुमची. बस.
जाता जाता कावळगाव या नगरी साहेबांचा भेट झाली होती. तर आल्याबरोबर त्यांना लक्षात आलंय का दिंडी वापिस येत आहे. माऊलीचं दर्शन करून सगळ्यांनी इथं आलेले आहेत. सर्व शिवभक्तांचंही सुद्धा दर्शन या निमित्तानं आपल्याला लाभते म्हणून अर्जंट गंदीगुडे माताजी आम्हाला कॉन्टॅक्ट करून दिले. म्हटलं आम्ही थकून आलोत तरी सुद्धा काय हरकत नाही, आल्याबरोबर आमचं दर्शन होणं महत्त्वाचं नाही, आता तुमचं दर्शन होणं महत्त्वाचं आहे. <laughs> म्हणून या माध्यमातून या ठिकाणी आलेले आहेत. सेवेची संधी मिळावा म्हणून प्रत्येकांच्या अपेक्षा असतो. तर त्या प्रकारे गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद त्यांना मिळावा. तर त्यांना अर्जंट आहे तरी आता सुद्धा आपण बोलत असताना दोन गोष्टी त्यांनीही सुद्धा कानात पडलं तर त्यांना समाधान होईल म्हणून त्या ठिकाणी बसा म्हटलं. त्या प्रकारे आईचं, वडिलाचं, बहिणीचे अशा प्रकारचे नाव घेऊन शिव्या देणे हे बरोबरी नसते. पदयात्र्याच्या माध्यमातून आम्हाला आपल्या अडीअडचणीतून पार होण्यासाठी महाराजांनी सांगितले पारायण, जे ज्यांच्या मनामध्ये अडीअडचणी आहे त्यांनी पारायणाला बसावं. कम से कम पाचशे सद्भक्तांच्या पारायण त्या ठिकाणी व्हावे, त्यांची इच्छा आहे. अशा प्रकारचे अनेक भाविक बोलत असताना मी विभूतीवार यांच्या बोलत होतो. मी पाहत होतो त्या ठिकाणी माता आमच्या सेवा करतात काय म्हणून मला असं वाटलं नव्हतं. त्या ठिकाणी खडी आठ आठ तास एक ठिकाणी उभा राहून त्यांनी वाटप केले, प्रसादाचा वाटप केले. तुम्ही बघितले न बघितले मला माहित नाही, परंतु त्यांच्या जे कार्य बघून मला ते खुर्ची सोडून तिथपर्यंत जाऊन त्यांना आशीर्वाद द्यावा लागला. त्या प्रकारे मनातून जो व्यक्ती सेवा करणार आहे त्यांना आशीर्वाद मागायचं गरज नाही, ऑटोमॅटिक आशीर्वाद त्यांना मिळते. तसा भाव तुमच्या जवळ जागृत व्हावे. विभूतिवार परिवारांना पाहून अनेकांनी त्यांचा आदर्श घ्यावे एवढा अपेक्षा व्यक्त करतो. वेळाचे अभाव आहे, साहेबांना सुद्धा अनेक ठिकाणी अजून व्हिजिट जायचं आहे. कितीही आपण साधना करतो, साधनाचं फळ आपल्या पदरी पडणार आहे. तर गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला आणि त्यांना सर्वांना असावे एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः पार्वती शिव हर हर. कंतेवार साहेबांचं या ठिकाणी प्रथमतः आपल्या मठात त्यांचे आगमन झालेले आहे. फार आनंद वाटला, आनंद वाटला. हा हा मॅडम, तर आता बहिणीच्या गोष्टी जी आपण बोललो, कंतेवार साहेबांना आम्ही आमच्या आनंद स्वामी जे माझ्या सोबत येतात, माझ्या जे गंधगुडी माताजी आहे त्यांच्यासाठी यांच्या चरण असं पकडले, माझ्या लेकराचा तुम्ही कल्याण करावं लागते म्हणून आता एक हिंमत देण्याचा जो काम कंतेवार साहेबांनी केलेले आहे, जोरदार त्यांना टाळी वाजवा. मी रावणकोळमध्ये एकांच्या विचार बोललो होतो. मी रावणकोळमध्ये रावणकोळ सरपंच जे होते, बसमध्ये जाता जाता एक माताजी त्या लेकराच्या अवस्था बघून कुठं निघालात, मुंबई केअर हॉस्पिटलमध्ये मी चाललेले आहो असं म्हटलं तर त्यांचे ॲड्रेस दिले आणि तुम्हाला अडीअडचणीस्तव आपल्या जवळ येणं जरुरी आहे आणि आता तुम्हाला घर दाखवतो म्हणून चाळीस बत्तीस वर्षापूर्वी ते बहीण म्हणून मानले होते. आताही ते परंपरा जे नागपंचमी असो कोणता तरी सण असो, सणाला वाराला त्याला बहिणीला मुंबईला जाऊन ते भेटून येतात. तेवढा रक्ताचा संबंध मध्ये तेवढा बहिणीचा प्रेम नाही, तेवढा प्रेम त्या सरपंच साहेबांचा या ठिकाणी मी बघितलं. आणि दुसरा प्रेम या कंतेवार साहेबांचा त्या ठिकाणी मी माताजींचं पाहिलेले आहे. आणि त्यांनी यायला आणि बहिणीच्या गोष्टी निघायला हे गाठ पडलं तसं एक प्रकारची सुसंधी. आणि त्यांच्यासारखे महान व्यक्ती अंतपुरकर साहेबांचं ज्यावेळे त्यांची कृपा आहे, त्यांच्या पाठीमागे आहे म्हटलं तर काही काळजी करण्याचं गरज नाही, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः पार्वती शिव हर हर हर. दिंडीचे क्रमांक आकाशांच्या या ठिकाणी सत्कार करून दिंडीचे क्रमांक सांगू.
लाईव्ह लाईव्ह ಅದು ಲೈವ್ ಸಂತ ಶಿರೋಮಣಿ ಮನ್ಮಥ ಸ್ವಾಮಿ ಮಹಾರಾಜ की जय. गुरु SHIVANAND शिवाचार्य
ಇವ ಇತ್ತ ಇತ್ತ ನೋಡಿ.
ज्या प्रकारे आकाशजी युट्यूबच्या माध्यमातून अनेक भक्तांना त्यांनी जुळवलेले आहे. आता आता येता येता रेणापूरच्या माताजी अजून कर्नाटकचे काही दोन तीन भक्त आम्हाला म्हटलं, तुमच्या दिंडी कुठपर्यंत गेले, आता आज काय करणार आहे, सगळ्या गोष्टी आम्ही पाहिलेले आप्पा. आम्ही आम्हाला वाटत होतं हे युट्यूब पाहत असताना आम्ही सुद्धा यात्रेमध्ये सहभागी झालो का असं आम्हाला वाटत होतं. त्या प्रकारचे सेवेची संधी आकाशजी या ठिकाणी केलेले आहे. ज्या प्रकारे आकाश उंचावर असतो, आकाशाचा अंत नाही, त्या प्रकारे TAMLOOR दिंडीचा सुद्धा अंत कधी लागणार नाही. पहिलंच ते आम्हाला जाता जाताच त्यांनी सगळे पी एस I पोलिसात सगळे उभा राहून आमचा स्वागत केले, शाल श्रीफळ दिले. पहिलेच त्यांनी सांगितले, आप्पा तुमच्या मुकाबला दुसरा कोणी होऊ शकत नाही, आता सगळ्या दिंडी यायच्या अगोदरच तुम्हाला नंबर देऊन टाकू. अजून विशेषतः आपल्याला पाहायला मिळालं, काही भक्तांना विचारलो तुम्ही कसं काय आलात, त्यांनी म्हटलं विशेष करून तुमच्या दिंडी पाहण्यासाठी आम्ही आलेले आहो. म्हटले दिंडी पाहण्यासाठी अहमदपूरच्या आप्पांचा रिंगण बघण्यासाठी येतो आणि तुमच्या जवळ इथे या ठिकाणी तुम्हाला पाहण्यासाठी आम्ही येतो असं म्हणून त्यांनी सांगितले. त्या प्रकारे या मंगलमय प्रसंगी आपल्या समान, कारण पूर्वीचा दिवशीच आपण ज्या ठिकाणी जात असतो, मी दुसऱ्या दिवशी पाहिलं ना, अर्धा यात्रा संपला होता, अर्धाच भरला होता पौर्णिमेच्या दिवशी यात्रा. ज्या ठिकाणी तमलूरचे आप्पा जाणार आहे त्या ठिकाणी यात्रा ऑटोमॅटिक भरणार आहे. म्हणून चार तारीखला इलेक्शनचं पिरियड असताना सुद्धा त्या चार तारीखला एवढं पब्लिक या ठिकाणी भरले, गच्च पाहून जगद्गुरु प्रसन्न होऊन होऊन गेले. तुम्हाला सांगायचं गरज नाही. म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी यात्रा भरतो कपिलाधारला, परंतु आमच्या दिंडी मिळतो पहिला दिवशी आणि पहिलाच दिवशी यात्रा भरायला सुरुवात झाले. ज्या ठिकाणी तमलूरचे आप्पा जाणार आहे कुठल्याही दिवशी जाऊ दे, त्या दिवशी त्या ठिकाणी यात्रा होणार.
याच्या अतिरिक्त काय पाहिजे? परंतु त्याच्या पाठीमागे कोणाचा आहे श्रेय? आमचं नसून त्या दिंडीच्या कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी मोठा मोठा बळ लागतो. तेवढं बळ आणि त्यांना बळ देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी साथ देत आहे. तेवढंच नसून हे सगळं संगीतकार कलाकार बघा, आम्ही गप्प बसून आमचं गळा बसून गेले, त्याचं वरडून वरडून सुद्धा ह्याचं गळा बसलंय मला तर ताज्जुब म्हणावं लागतं. तेवढं तर वरडायला आम्हाला जमना, तर त्याच्यामध्ये लड्डू खाऊन बालुशी खाऊन ते खाऊन सुद्धा गळा बसून जाते. तर त्या प्रकारे त्या कलाकार लोकांचाही सुद्धा आपण कितीही प्रशंसा केलं तर कमी आहे. खंडेरावला म्हणत होतो काहीतरी सेवा घे, नाही अप्पा तुमच्या आशीर्वादापेक्षा मोठा सेवा आम्हाला काय गरज आहे, काहीच गरज नाही म्हणावं. त्यावेळी नतमस्तक त्यांनी झालेले खंडेराया. तर अशा प्रकारचे सेवा करणारे सर्व भाविकांना गुरुमाऊलीचा आशीर्वाद असो. आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सेवा आपले स्वयंपाकाचे आचार्य लोक सगळ्यांनी छान रीतीने तुम्ही सेवा केलात. असंच सेवा करून आपला तमलूरच्या नाव उज्ज्वल व्हावे एवढाच अपेक्षा मी बाळगतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू. आणि अजून एक गोष्ट, आपले लक्ष्मणरावजी पाटील व सतीपती आणि मुलगा सगळे माझ्यासोबत. इकडं फोन आलं, असं असं इस्तू पडलेले आहे. स्वतः आम्ही विचलित होऊन गेलो, परंतु ते बिलकुल विचलित झालेले नाही. तुमचा आशीर्वाद असला तर बस, मला काहीच लागणार नाही. मग एवढा त्याग, एवढा भाव कोण बाळगते मला सांगा. आणि तत्क्षणी तत्क्षणी दुसरा कोणी असेल तर गाडी धरून वापिस येत होते, परंतु तिथं येऊन दिंडीला पोंचा करून हा माऊलीचा दर्शन घेऊन सगळं सोपून इथं वापिस आले. परंतु सगळं सुरक्षित आहे, काही चिंता नाही म्हटलं तर. अशा प्रकारचे कितीतरी अनंत अडचणी असलं तरी सुद्धा गुरुमाऊलीचा सेवेमध्ये कमी पडता कामा नये हे भावना फार विरळ लोकांच्या जीवनामध्ये आपण पाहतो. त्या प्रकारची सेवा लक्ष्मणरावजी पाटील परिवार या ठिकाणी आम्हाला केलेले आहे. तर असंच वृद्धी त्यांच्या आयुष्यामध्ये आयुष्य, आरोग्य, ऐश्वर, यशस्वी गुरुमाऊली त्यांना कृपा करो. आणि आल्याबरोबर प्रतिवर्ष जाळगे मारुतीरावजी जाळगे यांच्या नावाने प्रकाशरावजी या ठिकाणी आपला सेवा करत आहेत. आणि व तसेच बसगोंडे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी आपला सत्कार होत असते. आणि पंचवीस वर्ष, तेवीस वर्ष तेवीस किलो वजनाचा फुलाचा माळ वज घेणं अवघड होते, म्हणून आम्ही काय म्हटलं, एक एक फूल वाढवा तुम्ही, तर त्या प्रकारचे त्यांनी फूल वाढविलेले आहे. ज्या प्रकारे वज वाढत जातो तसं आमचं वय कमी होत जाते, ताकद कमी होत जाते, वय वाढत जाते, ताकद कमी होते. तेवढा तगडा ताकद आता राहत नाही, आता उतरती वय, चढती कला, घटती कला, उतरती कला हे कला आहे. म्हणून अशा प्रकारचे सेवा प्रतिवर्षी त्यांनीही सुद्धा करत असतात, त्यांनाही सुद्धा गुरुमाऊलीचे आशीर्वाद असो. एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करतो. सांब जय नमः पार्वती हर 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 महादेव.
मन्मस्वामी महाराजा, वेदांताचे सार, वेदांताचे सार मुख्य केले बीज. ओम आरती शिवराजा. समाधी महास्थळे सर्पव्याघ्रांची झाले, निरवय श्वाप देखो, निरवय श्वाप देखो, समदृष्टी न्यावे. ओम आरती शिवराजा. शिवभक्ती लोप झाले, विश्व शिवमय केले. ग्रंथ हा परमरहस्य, ग्रंथ हा परमरहस्य, बीज प्रगट केले. ओम आरती शिवराजा. अभंगी निरूपण अनुभवी ज्ञान, आनंद श्रीदासा, आनंद श्रीदासा, सर्व सुख कल्याण. ओम आरती शिवराजा.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं सांब.
पार्वती हर हर महादेव. महात्मा बसवेश्वर महाराज की जय.